विचार ना.
मायाक्काला मिशी कशी काय?
मायाक्काला मिशी अं, हिथनं मायाक्का गेली. म- नवरा बाय ही बहिणी भावंड होती. मग बिरोबा देवाचं लग्न झालं. बिरुदेव बिरोबा भाव कामाबाईला.
बिरोबा पण संग गेलता. हा.
मग हिला इटा सण होईना.
हम्म.
मग इटा सण होईना म्हणून त्या बिरोबाला म्हणली मी जाती म्हणली जाती म्हणून.
ती कुवारी होती काय?
आ?
कुवारी आहे.
को- को- कुमारी काय लग्न नाही मायाक्काचं.
हा.
मग अं, शिकून बिरू पाळण्यात घावलेली.
हम्म.
वर वडक्या झाडाला पाळणा डोंगरा हे ही सात जणी बहिणी सात जणी बहिणी जळणाला गेलत्या.
हा.
जळणाला गेल्यावर वर बाळ रडायला आले. सोन्याचा पाळणा सोन्याचा पाळणा वटकं झाड होतं.
हम्म.
वटक्या झाडावर पाळणा बांधला होता.
हम्म.
वटक्या झाडावर पाळणा बांधला आणि त्यात शिंगून बिरू सोन्याची टकोच सोन्याची कापड सगळं घालून आत अं, झोपली होती. ती रडत होती.
कोण माया का?
शिंगून बिरू ती रडत होती दोघ जणी.
हा हा.
रडायला आल्यावर वटक्या झाडावर अं, वटक्या झाडाला आग्या मावाळ होत. ती रडायला आल्यावर आग्या मावळाचा ठेम त्या दोघाच्या तोंडात लागत होता.
हा.
आग्या मावळाचा ठेम आणि नागानं अशी फडी धरली, सावली केली होती.
हा. हा.
मग ती रडायला लागली म्हणून या सात जण जळणाला गेल्यावर कोण रडते म्हणून या गेल्या. आता मग अं, हे लक्ष्मी म्हणली मी चढते. लक्ष्मी चढायला गेली, तिला मुंगळं चावायला आलं. मग माय बाय ही म्हणली याला माय म्हणली मी चढते, तिला बी मुंगळं चावायला, ती बाजूला आले. मरीमे म्हणली मी चढते, मरीमेला बी चढाई ना मुंगळं चावायला आलं, बाजूला झाली. मग यमाय म्हणली मी चढते, यमायला बी बाजूला केलं. मग सौंदती याला माय म्हणली मी चढते, सौंदतीच्या याला मायला बी मुंगळं चावायला आलं.
हम्म.
अ, कोकटनारची याला माय म्हणली मी चढते, कोकटनार याला माय म्हणली मुंगळं चा चावायला बाजूला झाली. मग मायाक्का राहिली. मायाक्का काय म्हणली मी चढते. काय केला कासोटा घातला नासली खाल्लं भंडारा घ्या माती भंडारा रानात आड रानात जळणाला गेली.
हा.
भंडारा कुठला माती घेतली आणि फेकली वर.
हम्म.
म्हणजे अं, असा भंडारा फेकला, कासोटा घातला आणि वटक्या झाडावर गेली आणि ती पाळणा सोन्याचा पाळणा तसंच घेऊन खाली उतरत आली.
हम्म.
मग आल्यावर हे सात जणी बहिणी ही म्हणते मला, ही म्हणते मला. मग भांडणं लागली, मी घेणार सोन्याचा पाळणा, सोन्याची कापड, लेकरं चमकाला आलेली शिंगून बिरून.
हम्म.
मग सगळे माणसं गोळा झाली. मग गावात गेली, माणसं गोळा केली, सात पडदं धरलं.
हम्म.
म्हणली सात पडद्यात ना पुन्हा सात पडदं धरायचं, तुझ्या थानातनं दूध बाळाच्या तोंडात गेलं तर त्यांना द्यायचं लेकरू म्हणला.
हम्म.
मग सात पडदं धरलं, कोणाचं जायना, मायावाचं दूध शिंगूच्या बिरूच्या तोंडात गेलं.
माया का?
हा, मग मोठी झाली, लग्न केलं बिरुदेवाचं. बिरुदेवाचं लग्न केलं आणि कामाबाय बिरुदेव माया इथं बनात राहील बनत राहिल्या. नवरा बायकोला इटा सण होईना म्हणून मी जाती म्हणली आणि रातच चिचणीला गेली.
हम्म.
तिथल्या माणसासनी म्हणली मी इथं राहायची आहे. मग माणसासनी विश्वास बसना. ती म्हणली मी माया माकोबाय आहे, तर तो माकोबाय नवस, माकोबाय असेल तर सगळे राक्षस मारशील आणि इथं बसशील नाही. मग तिनं रातच एका तलवार घेतली, गड्याचा कपडे घातली, पटका बांधला, मिशा लावल्या आणि सगळी शेजन राक्षस मारले. आणि मग त्या पाट चार वाजल्या, कोंबडं ओरडलं. कोंबडं ओरडल्यावर गड्याचा आता बसायचं पाट होतं तर गड्याचा कपडे पाक काढली, गडबडीत काढली, मिशी राहिली काढायची ध्यान नाही. मग तशीच बसली. मग त्या बसल्या जाग्याला बायच रूप गेलं आणि अशीच मूर्ती झाली, दगडाची मूर्ती झाली. मग सगळे माणसं म्हणायला लागली खरंच ही राती आली होती, राक्षस मारली, राक्षस मारली. मग त्यातनं ती देवी सेवा करायला लागली.
अरे वा, मायाक्काच्या नावानं चांग भलं,
देवाचं चांगलं, बिरदेवाचं चांगलं, काशीलिंगाचं चांगलं, डोंगरावरल्या राजाचं चांगलं, नागझरीचं चांगलं, कृष्णा कोयनाचं चांगलं, अल्लाबाईचं चांगलं, करड्या मायबाईचं चांगलं.
चांग चांग भलं.